लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची जी आहे अपडेट पुढे आलेली आहे. बघा, आतापर्यंत आपण अशा प्रकारचं कधीही तुम्हाला टायटल लावलं नव्हतं आणि आज जशाला तसं जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब म्हणले, म्हणजेच जे आपले सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत म्हणजेच कोण, तर एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांचं एक्झॅक्टली स्टेटमेंट काय होतं ते मी तुम्हाला दाखवतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला पूर्वीपासून सांगत आहे की 5 तारखेच्या नंतर प्रचंड अपडेट या योजनेवर येणार आहेत आणि पटपट पटपट सुधारणा करायची आहे. याच सेशनमध्ये मी तुमचे काही प्रश्न पण घेणार आहे आणि इथून पुढे हमेशा तुमच्या प्रश्नांची उत्तरे पण देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि छोटे मोठे काही प्रश्न असतील तुमचे, तुम्ही मला ते व्हिडिओच्या खाली विचारा, म्हणजे मग त्यावर मी तुम्हाला स्पष्टीकरण देत जाईल. क्लिअर. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिसेंबरचा हप्ता आणि या हप्त्याबद्दल उपमुख्यमंत्री अर्थात एकनाथ शिंदे साहेबांना पण सोडलं नाही, पत्रकार बंधूंनी त्यांना पण विचारलं आणि इव्हन तेवढंच नाही, लाडक्या बहिणींनी पण स्पष्ट विचारलं. क्लिअर. शपथविधी सोहळा झाल्याच्या नंतर त्यांनी हसत खेळत लाडक्या बहिणीने विचारलं की शिंदे साहेब, आमचा सहावा हप्ता कधी मिळणार आणि किती मिळणार, 2100 की 1500? क्लिअर. तर मी त्याबद्दल पण तुम्हाला बोलणारच आहे, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात ठेवा, काल मग पण यांचं जे काही आहे म्हणजे शिंदे साहेबांची, म्हणजे सध्याचे राज्याचे आता ते उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सेम क्वेश्चन विचारला गेला आणि तो क्वेश्चन होता की लाडक्या बहीण योजनेचं तुम्ही निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं तर त्याबद्दल प्रश्न होता आणि त्यावर विचारलं की लाडक्या बहिणींना पूर्वीप्रमाणे जसं म्हटले होते 2100 रुपये देणार आणि सहावा हप्ता देणार म्हणजे नोव्हेंबरमध्येच, तर तो हप्ता कधी मिळणार आता? तर त्यांनी लक्षात ठेवा काय सांगितलं की काल पहिली कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, हे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. क्लिअर. आणि त्या पहिल्याच बैठकीमध्ये काय म्हटले एकनाथ शिंदे साहेब, तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यांनी म्हणलेलं वाक्य जे आहे, त्यांचे जे काही व्हिडिओ आहे तो मी लावतो, काही टेन्शन घेऊ नका. पण महत्त्वाचं म्हणजे बघा की डिसेंबरचा हप्ता तात्काळ सुरू करण्यासाठी त्यांनी पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. यापेक्षा काय आणखी आपल्याला खुशखबर पाहिजे? पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की डिसेंबरचा हप्ता तात्काळ मिळाला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी कोणाला दिलेल्या आहेत? अधिकाऱ्यांना. मग अधिकारी वर्ग जे आहे पटपट पटपट जे काही डिस्ट्रिक्ट लेवलला वगैरे, कारण डिस्ट्रिक्ट लेवलला पण यासाठी कमिट्या नेमलेल्या आहेत, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. तर त्यानुसार जे आहे डेटा कलेक्ट करणं, कोण लाभार्थी आहेत वगैरे वगैरे, छाननी वगैरे बरेचसे काही काम आहेत त्यांच्या मागे. पण महत्त्वाचा भाग मी त्यावर पण तुम्हाला सविस्तर बोलणारच आहे. पण महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी काल स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की लाडक्या बहिणीचा हप्ता अर्थात सहावा हप्ता लवकरात लवकर मिळण्यासाठी आम्ही पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीमध्ये, म्हणजे कालच त्यांनी सांगितलं की कालच्या बैठकीमध्येच आम्ही सांगितलं त्यांना म्हणजे अधिकाऱ्यांना की पटकन जे आहे सहावा हप्ता गेला पाहिजे, त्यामुळे काळजी करू नका. पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जर अशा प्रकारची चर्चा होत असेल तर तुम्हाला माहीत झालं असेल आतापर्यंत, मी पूर्वीपासून सांगतोय तुम्हाला, लाडक्या बहिणीचा कोणी हप्ता रोखू शकत नाही. फक्त 1500 का 2100 त्यावर डिबेट होणार आहे, बऱ्याचशा गोष्टी त्यासाठी काय मंजुरी लागणार का वगैरे वगैरे बोलूयात. पण मात्र असं होणार नाही की मग हप्ते लटकत पडणार, असं घडणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. मी पहिल्यापासून सांगतो, डे 1 पासून तुम्ही फक्त बघा पुढे. क्लिअर. त्यामुळे काळजी करू नका. बघा, तुम्हाला जे आहे 2100 सध्याच्यानुसार 2100 मिळणार का 1500 रुपये मिळणार, पण हप्ता मात्र चालू राहणार, डिसेंबरचा हप्ता मिळणार, कारण त्यासाठी ऑलरेडी निधी मंजूर केलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. तर पहिल्यांदा मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले ते आपण समजून घेऊयात, त्यानंतर मग आपण एक एक मुद्द्यावर बोलूयात.
निवडणुकीमध्ये 2100 रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण जे लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्याची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता, हाच हप्ता तो तात्काळ हातात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून.
बघा, मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं की त्या आताचं जे मी काय तुम्हाला दाखवलं ना याच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये, म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये शपथविधी झाल्याच्या नंतरची ही प्रेस कॉन्फरन्स झाली होती, त्याच्यामध्ये सांगितलं, म्हणजे पत्रकार परिषद, त्याच्यामध्ये सांगितलं की महत्त्वाचा जे सहावा हप्ता आहे ते लवकरात लवकर द्यायचा आहे, असं क्रमांक 1चं वाक्य तुम्हाला मी स्पष्ट त्यांचं ऐकलं आहे. त्यानंतर ते काय म्हटले पत्रकार परिषदेमध्येच, बघा नंबर 2 ते काय बोलले की सहावा हप्ता लवकर वितरित करणार, म्हणजे त्यांनी जसं अगोदर सांगितलं होतं की नोव्हेंबरच्या एंडिंगलाच, पण सरकार स्थापनच झालं 5 डिसेंबरला, क्लिअर. त्यामुळे सरकार स्थापन व्हायच्या अगोदर ते मिळणार नव्हतं, हे सर्व आपल्याला जवळपास सर्वांना माहीत होतं. मग सरकार स्थापन झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की लवकर आमचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. आणि एरवी जर आपण लाडक्या बहिणीचा जर आपण विचार केला योजनेचा, तर कसं मिळत असतो हप्ता हे आपल्याला सर्वांना माहीत आहे, महिना संपल्याच्या नंतर मिळत असतो, बरोबर. आता त्यांनी आश्वासन दिलं म्हणून आपण लवकर जे आहे त्याची अपेक्षा करून बसलो आहे, पण खरं जर विचार केला तर डिसेंबरचा महिना संपला तर मिळत असतो, हे तुम्हाला माहीत आहे, बरोबर. पण तरी पण त्यांनी दिलेला जो नोव्हेंबर एंडिंगचा शब्द होता तर त्यानुसार ते याच डिसेंबरमध्ये डिसेंबरचाच हप्ता, जसं आदितीताई तटकरे ह्या पण बोलले होते त्याप्रमाणे ते करतील, त्यामुळे लवकरात लवकर वितरित करणार ते, त्या प्रकारचे पण त्यांनी जे आहे त्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना जे विचारलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांचे उत्तर देताना त्यांनी परत आश्वासन दिलं. काय झालं की शपथविधीचा सोहळा झाला संपूर्ण आणि लाडक्या बहिणी त्यांचं ज्यावेळेस त्यांचं स्वागत करण्यासाठी गेल्या तर स्वागत करताना त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना ओळख पण सॉरी आपलं आठवण पण करून दिली की आमचा सहावा हप्ता लवकर द्या आणि 2100 का 1500 जे आहे तो आम्हाला लवकरात लवकर वितरित करा. आणि त्यावर उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी एकदम पॉझिटिव्ह त्यांना रिस्पॉन्स दिला की सगळं ओके होईल, सर्व ठरल्याप्रमाणेच होईल, काही काळजी करू नका. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य आहे की लवकरात लवकर जर अधिकाऱ्याला जितक्या पटकन सूचना जातील तेवढ्या स्पीडनं अधिकारी जे प्रशासनिक दृष्टिकोनातून जे आहे पटपट पटपट ज्या गोष्टीला जे आहे त्याचे चक्र तेवढ्या स्पीडनं फिरतील. आणि जर कोणी सूचनाच दिल्या नाही तर मग तुम्हाला माहिती आहे की मग काय होऊ शकतं. त्यामुळे पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लक्षात ठेवा, आता वितरण पण आहे एकदम जवळ टप्प्यावर येऊन थांबलेलं आहे, म्हणजे काही दिवसावर. आता तुम्ही म्हणाल सर एक्झॅक्टली दिवस सांगा, आता तुम्हाला तर माहिती आहे, मी काय इथं तुम्हाला माहिती आहे का असं तर नाही बाबा बंगाली की तुम्हाला सांगू शकतो की नाही नाही उद्या काय काय लोकांनी तर वाटप सुरू पण केलं आहे, आता काय सांगणार त्यांना, क्लिअर. ज्यांचं ते कामं ते करतायत <laughs> बरोबर, पण वाटप सुरू झालेलं नाही, क्लिअर. तर त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाटप सुरू होईलच आणि आपल्या चॅनलवर अफवा पसरवत नाही, खोटी माहिती देत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न राहिला की मी तुमच्या बऱ्याचशा माता भगिनींचे जे प्रश्न आहे आता ते इथून पुढे घेणार आहे, कारण तुमचे प्रश्न, तुमच्या प्रश्नांचे उत्तरे, तुमचे छोटे छोटे प्रश्न सोडवणे या योजनेसंदर्भात, इतर गोष्टींसंदर्भात हे माझं काम आहे. मग आता बघूयात काय काय प्रश्न विचारले, त्याप्रमाणे आता तुमच्या प्रश्नांचे उत्तरे देतो एकदा. पहिला प्रश्न कोणी विचारला बघूयात आपण. पहिला प्रश्न आहे बघा की गौरी यांनी विचारलेला आहे की त्यांना बघा काय प्रश्न आहे त्यांचा. त्यांचा प्रश्न आहे की 7,500 रुपये मिळाले, मग आता परत नवीन फॉर्म भरायचा का? आणि मस्त प्रश्न विचारला, नवीन फॉर्म भरायची गरज आहे का? आणि पुढे काय विचारलं, सहावा हप्ता कधी मिळेल? आता मी तुम्हाला सांगितलं अगोदरच की सहावा हप्ता काही दिवसांवरच येऊन ठेपला आहे, थोडासा संयम दाखवा, तुम्ही तेवढ्या समजूतदार आहात अशी मी अपेक्षा करतो. पुढे बघा, आणि पोस्टात आधीचे खाते होते, मग त्याच्यामध्ये 2100 रुपये आता त्यानंतरचे येणार का, प्लीज सांगा. तर लक्षात ठेवा, जो पण तुम्हाला जे आहे हप्ता तर तो तर त्या पूर्वीच्या खात्यामध्ये तर येणारच आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची काळजी करायची गरज नाही, खातं बदलायची गरज नाही. दुसरा मुद्दा की मला पहिल्यांदा 7,500 रुपये मिळाले, मग नवीन फॉर्म भरायची गरज आहे का? तर सर्वांसाठी हा कॉमन प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की नवीन नवीन एकदा फॉर्म भरला, एकदा त्यावर पैसे आले तर नवीन नवीन फॉर्म भरू नका. लक्षात ठेवा, तुम्हाला त्यामधनं योजनेमधून बाहेर काढला जाईल तसं जर केलं तर. त्यामुळे नवीन फॉर्म भरायचा का, तर नाही भरायचा, क्लिअर. तर लवकरच तुम्हाला सहाव्या हप्त्याची न्यूज पण मी खात्रीलायक न्यूज तुमच्या पुढे घेऊन येईल, काळजी करू नका. पण मात्र इथे कुठल्याही प्रकारची अफवा उगाच झालं वाटप भेटणार उद्या भेटणार परवा असं करणार नाही. जर माहिती आली सॉलिड तर तुम्हाला माहिती आहे, मग मी पण थांबत नाही, लगेच तुम्हाला त्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आता त्यानंतर बघूयात आपण, यानंतर जर आपण विचार केला बघा, हे बघा दुसरा प्रश्न बघा, प्रणाली यांनी काय विचारलेलं आहे आणि खूप छान प्रश्न विचारला यांनी पण. आता यांनी काय विचारलं एकदा बघूयात आपण. यांनी प्रश्न कसा विचारला पहा, प्रश्न विचारला आहे यांनी की बघा, प्रश्न काय विचारला, प्रश्न विचारला यांनी की सर मला सक्सेसफुलचा मेसेज आला, म्हणजे ज्यावेळेस आपण फॉर्म सबमिट करतो ना त्यावेळेसचा यांचा सक्सेसफुल झाल्याचा मेसेज आला. पुढे बघा काय म्हणतात त्या, पण मला अप्रुव्हलचा मेसेज आला नाही आणि फॉर्म भरला त्यांनी 13 ऑक्टोबर. लक्षात ठेवा 15 ऑक्टोबर ही शेवटची डेट होती आणि 15 ऑक्टोबरचे 3 डिसेंबर 5 डिसेंबर आज पण काही लोकांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत, त्यामुळे ऑक्टोबरचे फॉर्म मंजूर होणे सुरुवात झालेली आहे. आता राहिला मुद्दा की यांचा प्रणालीताई जसे म्हणतात त्याप्रमाणे तर त्यांचा फॉर्मचा मंजूर झाल्याचा मेसेज नाही आला, सक्सेसफुल झाल्याचा आलेला आहे, सबमिट झाल्याचा.
तर लक्षात ठेवा, लवकरच तुम्हाला त्याच्याबद्दल पण मेसेज येईल. राहिला मुद्दा की मला का नाही आला आत्तापर्यंत, एक तर शेवटच्या तारखेपर्यंत भरला तुम्ही एकदम शेवटला फॉर्म, आणि दुसरा मुद्दा प्रत्येक जिल्ह्यावाईज आता ते मार्ग जे आहे मार्गी काढणार आहेत वेगवेगळे फॉर्म, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आपण पुढे जाऊयात. आणखी काय प्रश्न आहेत का? तुमचे प्रश्न असतील तर पटपट पटपट मला तुम्ही विचारत जा, म्हणजे मग मला तुम्हाला उत्तर द्यायला सोपं जाईल. नाही तर तुम्ही प्रश्नच नाही विचारले तर मग मी उत्तर काय देऊ तुम्हाला सांगा तुम्ही. क्लिअर? आता बघूयात काय आहे परत इकडे बघा, यांनी काय विचारलेलं आहे, यांनी प्रश्न काय विचारला बघा. यांनी प्रश्न असा विचारलेला आहे की सर मला 3000 रुपये मिळाले आहे, thank you sir, बाकीचे पैसे कधी येतील? ऑब्वियसली लक्षात ठेवा, 3000 रुपये मिळाले म्हणजे तुम्हाला जे आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळालेले आहेत, बरोबर. तर पुढे पण तुम्हाला किंवा माझ्या मते 3000 रुपये ऑक्टोबर नोव्हेंबरचे नसावेत, हे असावेत जुलै आणि ऑगस्टचे असावेत पैसे. तर ऑब्वियसली जर तुमचा जुलैपासून जर फॉर्म मिळाला असेल आणि तुमचे जर पैसे हे जुलैचे मिळाले असतील तर बाकीही पैसे मिळणार, काहीही काळजी करू नका. कोणी किती काही सांगू द्या, पैसे मिळणार, काही काळजी करायची गरज नाही. पुढे तर आपण पुढे आणखी बघूयात काय काय कोण कोण राहिलेत, तर त्यांचे आपण काय प्रश्न आहेत तर ते पण एकदा समजून घेऊयात आपण. बघा इथे काय विचारलेलं आहे आणखी की सर मला 29 ला त्यांनी फॉर्म भरला आहे होता आणि 31 ऑगस्टला त्यांचा अप्रुव्हल झाला आहे, 16 ऑक्टोबरला DBT झाली आहे, तर मला पैसे मिळतील का सर, प्लीज सांगायचं आहे. तर लक्षात ठेवा, 16 ऑक्टोबर म्हणजे DBT खूप उशिरा झालेली आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले नाही, पण मात्र ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस मिळतील, काहीही काळजी करायची गरज नाही, कारण की ते ऑब्व्हियसली आहे तुमची DBT खूप उशिरा झालेली आहे. त्यानंतर बघा रोहिणी यांनी काय विचारलं, नारी शक्ती ॲप बंद आहे सर, त्याच्यावर काय काय आहे, कसं करायचं ते सांगा. नारी शक्ती ॲप सरकार पण लवकरात लवकर या ॲपला सुरू करेल, कारण की या ॲपमुळे बऱ्याचशा माता भगिनींना कळलं की त्यांच्या फॉर्मचं एक्झॅक्टली काय झालं, त्यामुळे नारी शक्ती ॲप लवकरच चालू झाल्याची तुम्हाला न्यूज देखील पुढे येईल, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. पण ज्यांचे ज्यांचे नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरलेले आहेत त्यांना स्टेटस पाहता येत नाही. त्यानंतर पुढे बघा, संजय गांधी योजनेबद्दल पण अपडेट देत जाता दादा, तर 100% तुम्हाला या योजनेबद्दल पण मी येणाऱ्या टायमामध्ये एकदम प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर बघा सर, सिलेंडर जे आहे HP गॅसचे पैसे आले नाही, eKYC आहे आणि मी लाडकी बहीण योजनेचे पात्र आहे, ठाणे जिल्हा. महत्त्वाचं सांगतो बघा, बरं झालं तुम्ही असा प्रश्न विचारला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या माता भगिनींनी 4 महिन्यापूर्वी KYC केली होती त्यांचे पैसे आले. खूपच कमी, मी तर म्हणतो एकदम रिअर, म्हणजे 5-10% पण लोक नाहीत की त्यांना आता या निवडणुकीच्या अगोदर त्यांना पैसे मिळाले, पण मॅक्झिमम माता भगिनींना मिळाले नाही. त्यामुळे अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ज्याद्वारे 3 मोफत गॅसचं पुनर्भरणा केला जातो, तर त्या योजनेबद्दल अपडेट सरकारला यावर देणं गरजेचे आहे. आणि लवकरच जे काही याबद्दल कमिट्या पण नेमल्या होत्या, जेणेकरून त्या कमिट्या काय करणार होत्या, लाडक्या बहिणीची जी माहिती आहे डेटा, तर ते पुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा डेटा अन्नपूर्णा योजनेसाठी देणार होत्या, पण या योजनेचा डेटा आणखी तेवढा बेस बनला नाही. जर बनला तर एका बटनवर तिकडे डेटा जाईल, म्हणजे कुणाकडे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेकडे आणि त्यामुळे तुम्हाला तिथे eKYC वगैरे पण करायची भविष्यात गरज पडते का नाही हेही आपल्याला पाहणं गरजेचं राहील. पण तुर्तास तरी eKYC करावं लागते आणि लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थीच्याच नावाने. आणि आता जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील म्हणजे HP कुठल्या पण गॅसच्या संबंधित सबसिडीचे, तर तेही येणाऱ्या टायमामध्ये मिळतील, कारण की सध्या त्याचं बंद आहे वितरण, पण आता ते चालू होईल. त्यानंतर बघा, सर मेरा फॉर्म जे आहे ऑगस्ट में अप्रूव्हल हुआ था, DBT भी आहे, सर्व आहे, तर पैसे मिळेंगे का? तर लक्षात ठेवा, DBT तुमची क्लिअर आहे, अप्रुव्हल झालेला आहे फॉर्म. जर तुम्ही लाडकी बहीण या योजनेच्या पोर्टलवरून जर फॉर्म भरला असेल, एकदा तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करा. क्लिअर? मी सांगतो आहे त्या सूचना तुम्ही पाळत जा, जेणेकरून तुमच्या चुका तुम्हाला दिसतील. अदरवाईज तुम्हाला चूक कळाली नाही एक्झॅक्टली काय करायचं, तर ते कुठेतरी मध्येच तुम्ही असं घुटमळत बसता आणि त्याने तुम्हाला पैसे पण मिळणार नाही. तुर्तास माझ्यामते या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहे की पटकन जे आहे डिसेंबर महिन्याचं जे आहे वितरण सुरू करा. त्यामुळे आता यापेक्षा म्हणजे मी बोललो असतो त्यात तुम्हाला काही मजा नसते आली, पण ज्यावेळेस उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब बोलतात तर त्यावेळेस लक्षात ठेवा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्याच्यामध्ये जीवात जीव येतं, त्यांना कळतं की नाही आता वितरण खरंच लवकर होणार आहे. आता राहिला मुद्दा एक्झॅक्टली कधी होणार आहे, एक्झॅक्टली तुम्हाला बी माहीत आहे, मी डेट सांगून काय फायदा नाही. मी जर म्हणलो उद्या होणार परवा होणार, ते काही मी तसलं काही तुम्हाला माहीत आहे, उगाच इथं तसल्या प्रकारचे मी कुठल्याही प्रकारची अफवा पसरवत नाही. जर मला असं वाटलं की नाही मला खरंच असं वाटतंय की 1-2 दिवसामध्ये होणार, तर मी अंदाज देणार. फक्त मी एवढं सांगू शकतो की काही दिवसावरच ही प्रक्रिया येऊन थांबलेली आहे 6व्या हप्त्याची, आणि मागचे ज्यांचे पैसे राहिले त्यांची पण. क्लिअर? या व्हिडिओमध्ये तुर्तास आपण इथेच थांबूयात. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.